Welcome to mini vlog. बघा मस्त हवा अशी सुटलेली आहे, छान असं वातावरण खूप छान झालं आहे. म्हणजे असं वाटतं व्हिडिओमध्ये तुम्हाला किती दाखवेल तेवढं कमीच आहे, म्हणजे एवढं भारी वाटतंय आत्ता सध्या तरी. आणि असं होतं की घरात थांबू वाटत नाही, असं वाटतं बाहेर जावं, मस्त मोकळी ताजी ताजी हवा घ्यावी, फिरून यावं. पण काय करणार, चिखलच इतका झाला की चालूच शकत नाही. वा, पाऊस भरपूर झाला ना त्याच्यामुळे. आता आले होते इकडे जांभळाकडे फिरत फिरत, रोहिणी पण यायला लागले. म्हटलं चला, खूप दिवस झालं आता तुम्हाला लास्ट टाइम व्हिडिओमध्ये दाखवलं, त्याच्यानंतर जांभळच खायला आलो नव्हतं. आता म्हटलं आहे ती पण पावसाने खराब होऊन जातील राहिले, ॲटलिस्ट थोडी चार तरी खाऊन घ्यावीत. <laughs> तर बघूया, चला दाखवते तुम्हाला मी. जांभूळ पण पिकलेत सगळे बघा. बघा पाऊस लागून लागून आता खराब व्हायला लागलेत. आणि हे जे जांभूळ आहे ना, हे मी तुम्हाला अगोदर व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बघा. ह्याचं नाव आहे कोकण बहादूर म्हणून. म्हणजे बाकीच्या ज्या जांभळाच्या जाती आहेत ना त्याच्यामध्ये ही जात खूप सुधारित आहे. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे ना कोकणातल्या वातावरणात ही जात विकसित झालेली आहे.
हे बघा.
म्हणजे ते तुम्हाला माहिती आहे का, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यालय आहे बघा दापोलीमध्ये, तर तिथं ही जात विकसित करण्यात आली. त्याच्यामुळे तिकडच्या भागात खूप प्रसिद्ध आहे हे जांभळ, आपल्याकडच्या भागात जास्त नाही आहे. आणि आम्ही सुद्धा हे रोप ना कोकणातूनच आणलेलं आहे, बाकी आंब्याचे रोपं वगैरे आणताना. तर जांभूळ असे ना चवीला पण एकदम मस्त आहे आणि अशी खूप रसाळ आहे. पिकल्यानंतर तर ना एकदम अशी काळी भोर होतात आणि खाताना पण असं खूप छान लागतं, एकदम रसरशीत अशी. एक नंबर.
एवढ्या त्यामध्ये मस्त झाले की फुटायला लागली.
हा असं करायला लागले.
असं करायला.
हा, पावसामुळे व्हायला लागले का आता. चला मग, कसा वाटला आपला आजचा मिनी ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.